सो friends, नमस्कार. मी Ganesh Phulambrikar, founder member Dnyanradha creation. सध्या आपण बघतोय भविष्यवेध, त्यात राशी अशी कशी. सुरुवातीला आपण वेगवेगळ्या ग्रहांचे होणारे परिणाम किंवा वेगवेगळ्या ग्रहांच्या कथा थोड्याशा नर्म विनोदात येथे पाहिल्या. नंतर आपण थोडे पर्टिक्युलर व्यक्ती, पर्टिक्युलर ग्रह कसा वागेल याबाबत आपण थोडाफार विचार केला. आत्ता आपण सध्या चंद्र हा ग्रह पकडलेला आहे आणि तो प्रत्येक स्थानाच्या याच्यात कसा वागेल, रास स्थान आणि चंद्र ग्रह म्हणजे स्थानं बदलत आहेत, रास आणि ग्रह एकाच ठिकाणी ठेवलेला आहे आणि त्यानुसार आपण त्याचं विवेचन करतो आहे. अर्थात मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितल्याप्रमाणे परत एकदा रिपीट करतो की इतर ग्रहांचा प्रभाव पडून बऱ्याच वेळेला या ह्याच्यात थोडेफार बदल होतात. त्यामुळं मी जे सांगतो ते 100% प्रत्येक व्यक्तीला लागू होईल अशातला भाग नाही, पण हा त्यातले 15 ते 50% निश्चित तुम्हाला दिसतील. जर चंद्र हा दुसऱ्या कुठल्याही ग्रहाच्या युतीत नसेल तर 50% पर्यंत जाईल माझं म्हणणं. पण तो जर युतीत असेल किंवा त्याच्याबरोबर अजून 2-3 ग्रह असतील तर ते 15% खालती येऊ शकतं. पण कुठंतरी लिंक लागू शकते. आता आपण आत्ता बघतोय मिथुन रास. मिथुन राशीचा चंद्र पहिल्या स्थानात जर असेल ना तर ती व्यक्ती बडबडी असते. बडबडी असते म्हणजे बाष्कळ बडबडते असं मी म्हणत नाहीये, प्लीज लक्षात घ्या. पण एक वाक्याचं उत्तर चार वाक्यात करणं त्या व्यक्तीला चांगलं जमतं. म्हणजे आपण त्याला म्हणू एलोबरेशन करणं तिला उत्तम, सोदाहरण स्पष्ट करणं तिला उत्तम प्रमाणे जमतं. त्या याच्यात ती ते उदाहरणं देण्याच्या नादात ती कित्येकदा कंटिन्यू, म्हणजे बऱ्याच वेळेला अशा व्यक्तीचे पालक तिला, त्या व्यक्तीला म्हणजे ती स्त्री असो पुरुष असो, म्हणत अरे जबडा फाटेल ना, किंवा अगं जबडा फाटेल ना, किती बोलतेस, असं होऊ शकतं. जनरली या व्यक्तींना गोड प्रचंड आवडतं. हे तिखट खात नाहीत का, तर कधीतरी मूड आला म्हणून कोल्हापुरी हाणलं ही गोष्ट वेगळी. रेग्युलरमध्ये ती तिखट खा प्रिय नाहीत, पण रेग्युलरमध्ये त्यांना जर गोड खायला तुम्ही दिलं तर त्यांना ते रोजच्या रोज गोड चालू शकतं. हाच चंद्र दुसऱ्या स्थानात गेला ना की त्या व्यक्तीची प्रवृत्ती म्हणजे खाण्याच्या बाबतची प्रवृत्ती बदलते, मीडियम तिखटवरती येऊन राहते. गोड बरोबर आहेच, पण ते कोल्हापुरी कधीच खाणार नाही, ते मीडियम तिखट खातील. आडवा हात मारतील का तर मारतील, पण तो मीडियम तिखटावर असेल, जास्त तिखटावर नाही. म्हणजे असं उगाच भयानक तिखट खाल्लंय, मिरच्या कच्च्या खाल्ल्यात असं या व्यक्तीला जमत नाही. पण या व्यक्तीचा स्वभाव उधाळा असू शकतो. तसंच या व्यक्तीकडे येणारी आवक देखील चंद्राच्या कलेप्रमाणे कमी जास्त होणारी असते. बहुतांश वेळेला या व्यक्ती व्यवसाय करणं पसंत करतात. स्थानागत चंद्राचे आपण इफेक्ट्स बघतोय. दुसऱ्या स्थानात असलेला चंद्र हा थोडीशी तेज बुद्धी देतो, पण त्याचबरोबर सेल्स कौशल्यही प्रचंड देतो. म्हणजे ही माणसं त्याबाबत आपण जे म्हणतो ना बेग बॉरो स्टील, जिंकायचंच, तशी असतात. मग आपली एखादी वस्तू दुसऱ्याच्या गळ्यात मारताना ते भर पावसाळ्यात लोकरीची शाल विकून दाखवू शकतील तुम्हाला. अरे आत्ता कुठं थंडी आहे, पाऊस थांबेल 5 मिनिटात, थंडी येईल, तुला त्रास होईल, माझा एक शाल पांघरून जा. तो म्हणतो अरे रेनकोट घातलाय, शाल कशाला पाहिजे, नाही घेऊनच जा तू, म्हणून ते त्या गळ्यात मारणार ती शाल. ती ही अशा ज्या व्यक्ती असतात त्या मार्केटिंगला खूप चांगल्या असतात. पण तुम्ही जर तसं बघायला गेलं तर मार्केटिंगमध्ये पगारापेक्षा कमिशनवर जास्त डिपेंडन्सी असते. कमिशन हे नेहमी त्यांचं वर खालती होत राहत असतं. तसंच या व्यक्तीचा स्वभाव उधाळा असल्यामुळे, म्हणजे आपण असं म्हणू की थोडा खर्चिक असल्यामुळे यांचं बचत खूप कमी असते, पण पॉप्युलॅरिटी प्रचंड असते. हां, अशा व्यक्ती राजकारणात कमी सापडतील, पण समाजकारणात मजबूत सापडतील. आणि त्यांना त्या समोरच्या व्यक्तीकडनं अपेक्षा नसते. अपेक्षा जर असेल तर एकच की बा त्यांनी आपल्याला चांगलं म्हणावं, पण ही खर्च करत असते. हा जर चंद्र पराक्रमात गेला, तुम्हीच विचार करा, विस्तवासमोर लोणी ठेवलंय, काय होईल? कडून लोण्याचं तूपच होणार ना. माणसाला उपयोगी तूपही आहे आणि लोणीही आहे.
त्यामुळं असं त्याचं वर खालती गणित करता येत नाही. पण ही व्यक्ती मर्यादित राहणारी, मर्यादेत राहणारी व्यक्ती तुम्हाला दिसेल. आपण बरं आपलं भलं, कामापुरतं बोलणार, उगाच. हां, ते ज्यांचा जिथं त्यांचा ग्रुप आहे ना किंवा जिथं त्यांची फॅमिली आहे तिथं मजबूत बडबड करतील, पण समाज जीवनात ही अबोल म्हणून प्रसिद्ध असतील. हे एखाद्या अशा व्यक्तीच्या बायकोला किंवा अशा व्यक्तीच्या नवऱ्याला जर कुणी म्हणलं की काय रे बाबा अबोल आहे तुझा पार्टनर, तर ते फक्त असं शांतपणे बघतील आणि ज्याचं जळतं त्याला कळतं एवढंच म्हणतील आणि सोडून देतील. कारण त्यांना माहिती असतं की हा घरी काय बोलतो ते किंवा ही घरी काय बडबडते ते. हा चतुर्थात गेला ना चंद्र, हा सुखासीन होतो, राजा माणूस. हे चवीनं खाणारी व्यक्ती जन्माला येते अशा ठिकाणी. पण ही घरकोंबडी असते जास्त. या व्यक्तीला घर खूप प्रिय असतं. घराबाहेरच्या जगात ते रमत नाहीत, ते घरातल्या जगात रमतात. हां, या व्यक्तीचं बोलणं शार्प असतं, म्हणजे आपण ज्याला म्हणतो टोकदार, मार्मिक आणि थोडंसंच बोलणार. हां, राशीनुसार फरक पडतो ती गोष्ट वेगळी. बेसिकली मिथुन द्विस्वभाव राशी, त्यामुळे त्यांचं डिसिजन मेकिंग थोडं कमी असतं. पण हा जो चंद्र आहे, हा चंद्र स्थानागत फल देताना ज्या वेळेला देतो ना त्यावेळेला एक तर आईवेडा बनवतो आणि डिसिजन चांगले घ्यायला शिकवतो, सहृदय बनवतो, त्याचबरोबर धोरणीही बनवतो. हाच पाचव्या स्थानावर आला की त्याला अभ्यासप्रिय बनवतो. त्या व्यक्तीला अभ्यासात विशेष गुणवत्ता असते. एक असतं मात्र ते बरोबरच्या ग्रहांनुसार त्याची पर्सेंटेज बदलतात, पण नुसता चंद्र जर असेल तर थ्रू आउट अकॅडमिक करिअर 80%च्या पुढं, हे लक्षात घ्या तुम्ही. हे अगदी आउट ऑफ सिलेबस पेपर टाकला होता असं जरी एखाद्या वेळेला बोंबाबोंब झाली ना तरी या माणसाला 80 ते 81 82 मार्क पडलेले असतात. या व्यक्तीला समोरच्या प्रश्नाची आखणी करणं जास्त चांगलं जमतं, रादर आवडतं. हे पाचव्या स्थानावर चंद्र असलेली व्यक्ती असते ना, ती आखणीत रमते.
ती प्रोजेक्टेड असते, पण ती ऑन the field काम नाही करत. किंबहुना ऑन the field काम करण्याचा त्यांना अनुभव नसतो. ऑन the field येणाऱ्या अडचणींना ते घाबरतात किंवा ते बावळतात. ते मात करणार नाहीत असं मी कुठंही म्हणलेलं नाही, पण मात करताना ते थोडे गोंधळलेले निश्चित असणार. म्हणजे अगदी आपण एखादा रस्ता प्लेन आहे असं गृहीत धरून गाडी 70च्या स्पीडला न्यावी आणि समोर कलर न केलेला अचानक डिवायडर, सॉरी डिवायडर नाही, आपण काय म्हणतो त्याला, स्पीड ब्रेकर यावा, ती त्यावेळेला गाडी कंट्रोल करण्यात जी तारांबळ उडते ना, ती पाचवा चंद्र मिथुनेचा बऱ्याचदा त्यांची उडत असते. हा, ते divider sorry speed breaker cross करत नाहीत का? करतात, स्पीड ब्रेकर क्रॉस करतात, पण ती गाडी त्या स्पीडमध्ये मॅक्सिमम 10-20नी कमी करून क्रॉस करतात. गाडीच्या गाडीला दणका बसतो आणि मग ते पुढे जातात. पण ते त्यांच्या एमवर, ठरलेल्या एमवर वेळेत व्यवस्थित पोचतात. हे वैशिष्ट्य आहे त्यांचं.